नमस्कार. आज आपण एका मोठ्या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जागतिक लोकसंख्या.
हो, नक्कीच.
आपल्याकडे संयुक्त राष्ट्रांचा म्हणजे यू एनचा ताजा वर्ल्ड पॉप्युलेशन प्रॉस्पेक्ट्स अहवाल आहे आणि म, त्यावर आधारित काही विश्लेषणं पण आहेत.
अगदी.
सध्या आपण आठ पॉईंट दोन अब्ज म्हणजे जवळपास आठशे वीस कोटी लोक आहोत या पृथ्वीवर. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन म्हणून पण ओळखला जातो. पण ही संख्या ही कुठे चालली आहे, किती वाढणार आहे, कधी थांबेल आणि मग पुढे काय, याचा वेध घेऊया आज.
हो, आणि हा विषय खरंच खूप महत्वाचा आहे, कारण लोकसंख्येचे आकडे हे केवळ नंबर नसतात.
बरोबर.
ते आपल्या भविष्यातला समाज, अर्थव्यवस्था आणि अर्थातच आपलं पर्यावरण या सगळ्याचं चित्र ठरवतात. आणि हा युएनचा जो अहवाल आहे तो एकोणीसशे पन्नास पासूनच्या प्रचंड मोठ्या डेटावर आधारित आहे.
प्रचंड डेटा म्हणजे?
म्हणजे बघा, अकराशेपेक्षा जास्त राष्ट्रीय जनगणना आहेत, मग सरकारी नोंदी आहेत आणि जवळपास अठ्ठावीसशे नव्वद सॅम्पल सर्वेक्षणं. या सगळ्याचं विश्लेषण करून हा अहवाल बनवलाय. त्यामुळे तो आपल्याला एक बऱ्यापैकी स्पष्ट दिशा दाखवतो.
ओके, तर मग सगळ्यात मोठा प्रश्न किंवा आकडा म्हणूया आपण, कुठे पोचणार आहोत? सध्याची जी आठ पॉईंट दोन अब्ज लोकसंख्या आहे ती वाढून नेमकी किती होईल?
हं. अ, अहवाल असं सांगतो की लोकसंख्या नक्कीच वाढेल, पण जी वाढण्याची गती आहे तो वेग कमी होत जाईल.
अच्छा.
अंदाज असा आहे की दोन हजार ऐंशीच्या दशकाच्या मध्यात आपण साधारण दहा पॉईंट तीन अब्ज म्हणजे दहाशे तीस कोटींवर पोचू.
दहाशे तीस कोटी.
हो, तो आपला उच्चांक असेल, पीक असेल. आणि त्यानंतर म्हणजे साधारण या शतकाच्या शेवटी लोकसंख्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. पण यात महत्वाचं काय, तर वाढीचा दर आत्ताच मंदावला आहे.
हम्म, दहा पॉईंट तीन अब्ज तरी ही खूप मोठी वाढ आहे. पण हा अनुभव सगळ्या देशांना सारखाच येईल का? कारण आपण असंही ऐकतो की काही देशांमध्ये लोकसंख्या उलट कमी होतीये.
नाही, अजिबात नाही. इथे खूप मोठी, काय म्हणतात त्याला, प्रादेशिक तफावत आपल्याला दिसेल.
ओके.
पुढच्या तीस वर्षांमध्ये जी काही वाढ होईल जगात, त्यातले निम्मे लोक फक्त काही मोजक्या देशांमध्ये असतील.
हम्म. फक्त काही देशांमध्ये? कोणते देश?
हो, मुख्यत्वे भारत, इंडोनेशिया, नायजेरिया, पाकिस्तान आणि अमेरिका हे यातले प्रमुख देश असतील. पण याच्या दुसऱ्या बाजूला अंगोला, मध्य आफ्रिकन प्रजासत्ताक आणि काँगोचं लोकशाही प्रजासत्ताक यांसारखे देश आहेत, जिथे अजूनही जन्मदर खूप जास्त आहे.
हा.
तिथे लोकसंख्या अक्षरशः दुप्पट होऊ शकते येत्या काळात.
दुप्पट का असं?
त्याचं मुख्य कारण म्हणजे तिथे सरासरी कुटुंबाचा आकार अजूनही मोठा आहे आणि आरोग्य सुविधा सुधारल्यामुळे बालमृत्यूदर कमी झालाय, पण जन्मदर तो अजून तितकासा खाली आलेला नाहीये.
समजलं. आणि ह्याच्या अगदी उलट जपान किंवा इटलीसारखे देश आहेत जिथे लोकसंख्या कमी होतीये असं आपण वाचतो.
अगदी बरोबर.
जगात असे एकोणीस देश आहेत सध्या जिथे लोकसंख्येने उच्चांक आधीच गाठलाय, म्हणजे तिथे पीक पॉप्युलेशन येऊन गेलंय आणि आता ती एकतर कमी होतीये किंवा स्थिर झाली आहे.
अच्छा.
यात तुम्ही म्हणालात तसे जर्मनी, जपान, इटली येतात, रशिया आहे, थायलंड आहे. या देशांसमोर आव्हानं वेगळी आहेत, जसं की काम करणारा जो तरुण वर्ग आहे त्यांची कमी होणारी संख्या आणि दुसरीकडे वाढत्या वयाच्या लोकसंख्येची काळजी घेणं.
हम्म. आणि या सगळ्या चित्रात आयुर्मान वाढण्याचा मुद्दा पण महत्वाचा ठरतो, नाही का? कोविड काळात थोडा परिणाम झाला होता असं वाटलं, पण आता पुन्हा आयुर्मान वाढायला लागले असं अहवाल म्हणतोय.
हो, हा एक खूप सकारात्मक कल आहे. सध्या जगात जन्मलेल्या बाळाचं सरासरी आयुर्मान आहे त्र्याहत्तर वर्ष तीन महिने.
त्र्याहत्तर वर्ष?
हो, आणि एकोणीसशे पंच्याण्णव पासून यात तब्बल आठ पॉईंट चार वर्षांची वाढ झाली आहे.
अरे वा.
आणि मृत्यूदर आणखी कमी होण्याची शक्यता असल्यामुळे दोन हजार चोपन्न पर्यंत जागतिक सरासरी आयुर्मान हे सत्याहत्तर वर्ष चार महिन्यांपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे.
सत्याहत्तर वर्ष म्हणजे याचा थेट परिणाम म्हणजे जगात ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढणार.
अगदी, तोच याचा मुख्य परिणाम असेल.
मग वाढलेला आयुर्मान आणि दुसरीकडे कमी होणारा जन्मदर, याचा अर्थ असा होतो की अनेक देशांमध्ये लोकसंख्या टिकवून ठेवायची असेल किंवा वाढवायची असेल तर स्थलांतराची भूमिका खूप महत्वाची ठरेल.
अगदी बरोबर, तुम्ही एकदम अचूक मुद्दा पकडलाय. विशेषतः जे देश साधारण दोन हजार चोपन्न नंतर लोकसंख्येचा उच्चांक गाठतील त्यांच्यासाठी स्थलांतर हे लोकसंख्या वाढीचं मुख्य इंजिन असेल.
अच्छा.
कारण अनेक विकसित देश जसे की ऑस्ट्रेलिया, कॅनडा, अमेरिका, युरोपमधले काही देश आणि आखाती देशांमध्ये पण कतार, सौदी अरेबिया, युएई हे देश त्यांची लोकसंख्या टिकवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी स्थलांतरितांवर अवलंबून राहतील.
कारण?
कारण तिथे जन्मदर इतका कमी आहे की तो नैसर्गिक लोकसंख्या वाढीसाठी पुरेसा नाहीये, रिप्लेसमेंट लेव्हलपेक्षा खाली आहे.
हो, पण मला असं वाटतं की स्थलांतराची नेमकी आकडेवारी मिळवणं हेच एक मोठं आव्हान असेल. म्हणजे लोक एका देशातून दुसऱ्या देशात जातात हे मोजणं सोपं नसतं.
हो, ते खरं आहे. स्थलांतर हा लोकसंख्या बदलाचा एवढा महत्वाचा घटक असून सुद्धा त्याची जागतिक पातळीवरची माहिती अजूनही अम, बरीच अपूर्ण आहे, अनियमित आहे.
हम्म.
अनेक देश यावर इतकं बारकाईने लक्ष ठेवत नाहीत, काही ठेवतात पण त्यांच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. त्यामुळे जागतिक स्तरावर एक सुसंगत चित्र उभं करणं खूप कठीण जातं.
आणि फक्त स्थलांतराचाच प्रश्न नाही, मला वाटतं एकूण लोकसंख्येची अचूक माहिती गोळा करण्यात पण अडचणी येत असणार नाही का?
निश्चितच, अनेक कारणं आहेत.
लोकांचा काही वेळा सरकारवरचा अविश्वास असतो, आपली खाजगी माहिती देण्याची चिंता वाटते, मग जनगणनेचा प्रचंड खर्च असतो, दुर्गम भागांपर्यंत पोचण्यात अडचणी येतात.
हो ना.
या सगळ्यामुळे शंभर टक्के अचूक आकडेवारी मिळवणं हे जवळजवळ अशक्यच आहे. त्यामुळे हे जे अंदाज आपण बघतो आहोत ते या सगळ्या मर्यादा लक्षात घेऊनच तयार केलेले असतात. थोडी अनिश्चितता त्यात गृहीत धरावीच लागते.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जागतिक लोकसंख्या ट्वेंटी एटीच्या दशकात साधारण दहा पॉईंट तीन अब्जांवर पोहोचून शिखर गाठेल आणि मग हळूहळू कमी होईल.
बरोबर?
पण हा प्रवास वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये खूप वेगळा असणार आहे. काही ठिकाणी प्रचंड वाढ, काही ठिकाणी घट. वाढतं आयुर्मान आणि स्थलांतर हे दोन घटक भविष्यातली लोकसंख्या ठरवण्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावतील.
अगदी.
पण या सगळ्याची अचूक माहिती मिळवणं हे कायमस्वरूपी आव्हान राहणार आहे.
अगदी अचूक सारांश मांडलात तुम्ही. आणि हेच आपल्याला एक महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जातं. ही आकडेवारी गोळा करण्यातली आव्हानं आणि त्यातली जी अंगभूत अनिश्चितता आहे ती पाहता या दशकांच्या पलीकडचे जे अंदाज आहेत त्यावर आपण कितपत विसंबून राहू शकतो.
हां, बरोबर.
आणि आणखी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असे कोणते मोठे बदल किंवा घटना असू शकतात ज्यांचा आज या मॉडेलमध्ये विचार केलेला नाहीये, जसं की एखादी मोठी अनपेक्षित टेक्नॉलॉजिकल क्रांती किंवा मोठी पर्यावरणीय उथापालथ किंवा अगदी जागतिक स्तरावरचे मोठे संघर्ष, जे भविष्यात लोकसंख्येचा हा अंदाजित मार्ग पूर्णपणे बदलून टाकू शकतील, याचा विचार करणंही तितकंच गरजेचं आहे.
हम्म.